भूमिपुत्र आहे ते मान्य आहे, पण ते पंढरपूरमध्ये क्षेत्रात येत आहे ना.
पंढरपूरची पण जे 16-17 गाव आहेत, पण त्या गावामध्ये त्यांचं मत नाही.
पंढरपूरची 17 गावं आता ह्याला जोडली गेलेली आहेत. हां
आज स्वर्गीय भारतनाना पाटील भालकेंचं मतसुद्धा आमच्या गावात होतं, आमच्या मतदारसंघात होतं, परंतु ती पंढरपूर मंगळवेढामध्ये
हां हां हां.
त्याची परिस्थिती काय राजकारणात काय, यशवंत माने जरा बरा आहे, नाहीतर राजू खरे, ही दोन आहे ती, पण जास्त करून यशवंत मानेचेच चान्सेस जास्त आहेत.
राजकारणाची सांगा. हां, बर बर.
2024चा होणारा आमदार ही राष्ट्रवादी घड्याळ पक्षाचा असेल.
हां, काय म्हणतात ते अभि ढोबळे?
ते साड्या वाटपा केल्या त्या ढोबळे साहेबाच्या पोरानं पेनूरला, सगळ्या गावाच्या तिथं साड्या वाटप झाल्या.
हां हां हां.
मग कोणाला साडी आली कोणाला काय ना, 50 रुपये साडी, जाळी जाळी निसती जाळी
मध्ये एवढा निधी इथं विकास कामाचा दिलेला आहे, परंतु राजन पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली यशवंत तात्यांनी एवढी कामं केलीत की कुठं त्याच्या प्रसिद्धीच्या झोतात आली नाहीत. ही कुठंतरी एक 4 महिन्या 6 महिन्याखाली ह्यांनी बिन थोडंफार कुठंतरी केलेलं आहे, पण त्याचा एवढं प्रसिद्धी केली की त्याला तीही नाही.
बर
आणि कसं असतंय, हे विकास काम 5 वर्ष झाले त्यांनी करतात आणि आता कुठंतर
जाळीच दिसती असं आहे.
बर.
50 रुपये असेल बा साडी ती.
असू दे, पण भावाकडनं दिली की तिने एक भाव म्हणून.
अहो भाव म्हणून दिली, पण किती साडी जरा चांगली तर द्यावं भावा बहिणीला, हां चांगली तर द्यावं. ते पेनून झाले साड्या वाटप नाही.
तुमच्या गावात झालं नाही का?
आलेत, त्यांनी ह्या गावाला खूप निधी दिलेला आहे. आज
मग विरोधक तर टीका करतील की निधी नाही, काय नाही, रस्ते नाही, ते नाही.
हो, ती कसं आहे, पावसाळा आला का छत्र्या उगवतात ना, तसं ती येतात.
बर.
पवार साहेबांनी आज तागायत त्यांच्याकडे जवळजवळ यादी एक 25 लोकांची गेलेली आहे. सगळेजण म्हणतात पवार साहेब मी तुमच्यासोबत आहे. ऐकून घ्या, रमेश कदम गेले पंचवार्षिक आमदार होते आणि ते फक्त फक्त आणि राष्ट्रवादीच्या पक्षाने दिलेली उमेदवार होती त्यांना.
हां. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण वेगवेगळ्या मतदारसंघात आपण आमदारांच्या बाबत आपण भूमिका लोकांच्या मनातील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच अनुषंगाने मी आता मोहोळ तालुक्यातील पाटकुल या गावात मी उभा आहे. पाटकुल गावांच्या लोकांच्या मनात नेमकं कोण आहे आणि त्यामध्ये आता येणाऱ्या निवडणुकीत आमदार कोण असावा आणि कसा असावा ते आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मामा, नाव काय आपलं?
मी हनुमान सातपुते, पाटकुल.
गाव? बर, काय म्हणते पाटकुलचं राजकारण?
पाटकुलच्या राजकारणामध्ये आज विविध पक्षाची लोक येतात इथं, परंतु गेले 15 वर्ष झालं राष्ट्रवादीचा आमदार इथं निवडून येतो आहे.
बर बर. हां हां हां
आणि याच्यामध्ये पहिल्यांदा ढोबळे सर आले असतील ते राष्ट्रवादीचे आले, पुन्हा रमेश कदम आले ते राष्ट्रवादीचेच आले, आता यशवंत तात्या आलेत, त्यांनी ह्या गावाला खूप निधी दिलेला आहे.
हां हां.
आज
मग विरोधक तर टीका करतील की निधी नाही, काय नाही, रस्ते नाही, ते नाही.
हो, ती कसं आहे, पावसाळा आला का छत्र्या उगवतात ना, तसं ती येतात.
बर.
आम्ही त्यांना बी ही म्हणणार नाही की बाबा तुम्ही, पण तुम्ही आज कुठं तर 10-15 टिप्पर कुठं तर रस्त्याला टाकलं आणि 3-3 कोटी रुपयाचा यशवंत त्यांनी रस्ता दिला.
हां.
ह्या गावाला 12 कोटीची जलशुद्धीकरणाची पाण्याची योजना आणलेली आहे, चालू झालेली आहे आता ती आत्ता सुरू आहे सगळ्याच.
म्हणजे बरं, चाप मिळते का गावात पाणी?
टाकीमध्ये पाणी पडलेलं, बाकीच्या आतल्या अंतर्गत काय कामं राहिलेली आहेत. मध्ये एवढा निधी इथं विकास कामाचा दिलेला आहे, परंतु राजन पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली यशवंत त्यांनी एवढी कामं केलीत की कुठे त्याच्या प्रसिद्धीच्या झोतात आली नाहीत. ही कुठंतरी एक 4 महिन्या 6 महिन्याखाली ह्यांनी बिन थोडंफार कुठंतरी केलेलं आहे, पण त्याचा एवढं प्रसिद्धी केली की त्याला तीही नाही.
बर.
आणि कसं असतंय, हे विकास काम 5 वर्ष झाले त्यांनी करतात आणि आता कुठं तर त्यांनी हे गेलं तर जरूर आहे, मला त्यांना बी आमदार हो वाटतं, ह्यांनाही वाटतं, परंतु जनतेला इथल्या माहीत आहे की आपल्या मनात कोण आहे आणि ते कुणाला निवडून देणार.
हां हां
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या पाठीमागे इथली जनता उभा राहणार आहे.
हां.
थोडीफार विरोधात जातच असतात, विरोधकाला टीका करण्याचं हे कर्तव्यच आहे, परंतु हे लोकशाही मार्गाने जात असताना आमचं सर्व माझ्या हिशोबानं की मी कुठेतरी थोडंफार असेल, मी खूप मोठा नाही, परंतु माझ्या हिशोबानं माझ्या विचाराची काय लोक आहेत ते आम्ही माननीय राजन पाटील साहेब यांच्या पाठीशी उभे राहणार आहे, राष्ट्रवादी पक्षाच्या मागं उभा राहणार आहे.
मग शरद पवार यांना सहानुभूती असल्याचं देखील म्हटलं जाते, बोललं जाते.
अगदी 100% आहे. पवार साहेबांना सहानुभूतीचं पूर्ण वलय आहे, परंतु पवार साहेबांनी आज तागायत त्यांच्याकडे जवळजवळ यादी एक 25 लोकांची गेलेली आहे.
हां
सगळेजण म्हणतात पवार साहेब मी तुमच्यासोबत आहे आणि आम्हाला उमेदवारी द्यावी, परंतु पवार साहेब कुणाला उमेदवारी देणार आणि त्याच्यानंतर कोण बंडखोरी करणार?
हां हां.
आज ह्या महिन्याभरापर्यंत म्हणण्यापेक्षा ह्या 7-7 महिन्यापासून राजू खरे म्हणून इथं आज एकनाथ शिंदेच्या नावानं तुंतून वाजवत होते, म्हणण्यापेक्षा निधी आणत होते, काय कुठं दिलं अमुक सांग कटावट लावत होते, प्रसिद्धीच्याच होतात होते. आणि तेच आज शरद पवार साहेबांना भेटलेत की मी तुतारी घेऊन उभा राहतो आणि ते भूमिपुत्र आहे म्हणतात, ते भूमिपुत्र नाहीत, ते गोपाळपूरचे आहेत आणि ते मुंबईमध्ये उद्योजक आहेत.
मग असे अनेक नेते जातील, पण ते भूमिपुत्र आहे ते मान्य आहे, पण ते पंढरपूरमध्ये क्षेत्रात येते ना.
पंढरपूरचे पण जे 16-17 गाव आहेत, पण त्या गावामध्ये त्यांचं मत नाही.
पंढरपूरचे 17 गावं आता ह्याला जोडली गेलेली आहेत. हां
आज स्वर्गीय भारत नाना पाटील भालकेंचं मतसुद्धा आमच्या गावात होतं, आमच्या मतदारसंघात होतं, परंतु ते पंढरपूर मंगळवेढामध्ये आमदार झाले आणि त्यांनी मतदान इकडं केलेलं होतं.
हां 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 हां.
सरकोली हे गाव आमच्या मतदारसंघात. मग ते आज इथं जरी गोपाळपूरमध्ये राहत असले तर ते मुंबईमध्ये उद्योजक आहेत.
दुसऱ्या ते जाऊ, खरे साहेब जाऊ द्या किंवा आता रमेश कदम असतील.
रमेश कदम ऐकून घ्या, रमेश कदम गेले पंचवार्षिक आमदार होते आणि ते फक्त फक्त आणि राष्ट्रवादीच्या पक्षाने दिलेले उमेदवार होते त्यांना.
हां
ते बोरवलीचे होते आणि त्यांना इथं दिली 15 दिवसात म्हणण्यापेक्षा 21 दिवसात ते आमदार झाले. आणि आमदार व्हायला काय लागतं, ही जनमत लागतं आणि ते जनमत ही राजन पाटलाच्या मागं आहे.
हां.
आता ते सोलापूरचे रॉकी बंगाळे यांचं नाव देखील चर्चेत आलं आहे. ते देखील.
रॉकी बंगाळे आहेत, मनोज शेजवळ आहेत, अभिजित ढोबळे आहेत, आमच्यातले ते पवन गायकवाड आहेत.
हां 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 हां.
अजून कोण अजून येईल ती कुठले अजून कोण कोण येणार आहे. गेल्या वेळेला ती शिट्टी होती, ते अजून कोणतरी येणार.
काय फरक पडेल यशवंत माने यांना हे एवढी उभं राहिल्यानंतर?
हे सगळे उभा राहिले तर यशवंत माने अगदी 110% निवडून येणार.
बर. आणि दुसरं असं की पवार साहेब जे कोणी उमेदवार देतील ते निवडून.
तर ही जी असं मला म्हणायचं आहे की पवार साहेबाकडे हे जेवढ्या जणांनी उमेदवार मागितली त्यांनी एक म्हणायला पाहिजे की आमच्या ह्या 9 जणा 6 जणांमध्ये कोण असतील ती आम्हाला एकट्याला उमेदवारी दिली तर आम्ही त्यांचा प्रचार करू एक दिलानं, तर त्यावेळेला ह्याच्यामध्ये अटीतटीची निवडणूक होईल.
हां हां. बर. काय होईल तरी म्हणजे एखाद्या वेळेस कोण विजय मारेल ह्या याच्यामध्ये आता?
ती 1984चा अनुभव बघायला मिळेल त्यावेळेचा. मग एकाच एक उमेदवार असेल तर ह्या तालुक्याचं महाराष्ट्रामध्ये लक्ष वेगळं असेल बघण्याचं दृष्टिकोनात.
बर. काय त्या म्हणजे आमचा तर जन्म नाव. बर.
ह्याच्यात जर एक दोघं अपक्ष कोण ही खरे उभा राहायला कोण असेल त्यांची बी अपेक्षा जरूर आहे मला ते म्हणायचं आहे.
हं.
पण तालुक्याचा विकास जी केला आहे त्यांनी ज्यांनी प्रसिद्धीच्या माध्यमातून आली नाही ती, परंतु आज ही जर पेवर बॉक बघायचा झाला इथं आता जिथं उभा आहे ती सुद्धा यशवंत मानेच्या सहकार्यातूनच मिळालेला आहे आणि राजन पाटलाच्या ह्याच्यावरून हां नेतृत्वाखाली.
हं. हां हां. बर. नेतृत्व. बर
त्यामुळं असं नाही की त्यांनी कुठं कटआउट लावले नाहीत की कुठं काय केलेलं नाही, फक्त निधी आणलाय, विकास झालेला आहे.
बर. हां
ही जनतेला ह्या गावातल्या 60% माहीत आहे. थोडंफार लोक असतात त्यांना काय माहितीही नसतं, जरूर त्यांनी बी त्यांचं हे करावं, विरोध असावं.
हां. 2024चा उमेदवार आता उमेदवार कोण आणि निवडून कोण येतील असं वाटतं आता?
2024चा होणारा आमदार ही राष्ट्रवादी घड्याळ पक्षाचा असेल.
हां. बर. कोण असेल?
तो उमेदवार कोण दिली त्यांना असेल, अजून उमेदवारी जाहीर नाही झालेली.
मग राजन पाटील साहेबांनी जे जाहीर उमेदवार जाहीर केले की.
त्यांनी केली पण पक्षानं दिली नाही ना अजून.
हां. बर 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 बर. या इकडं अजून काही त्यांना आहेत, ज्येष्ठ आहेत. काय म्हणता? हां बोला.
या.
हां काय म्हणता सांगा. आता अनेक नेते आले त्यात, ती डाबी ढोबळे काय ती काय नेमकं काय?
नाही, ते काय बी असू द्या तिकडे, आपल्याला काय बघा नाही तिकडे.
हां.
आपल्या कोण काय रूप त्यांच्या ते साड्या वाटपा केल्या त्या ढोबळे साहेबाच्या पोरानं पेनूरला, सगळ्या गावाच्या तिथं साड्या वाटप झाल्या.
ते काय म्हणतात ते अभि ढोबळे? हां हां हां.
मग कोणाला साडी आली कोणाला काय ना, 50 रुपये साडी, जाळी जाळी निसती, जाळीच दिसती असं आहे.
बर.
50 रुपये असेल बघा साडी ती.
असू दे, पण भावाकडनं दिली की त्याने एक भाव म्हणून.
अहो भाव म्हणून दिली, पण किती साडी जरा चांगली तर द्यावं भावा बहिणीला. हां, चांगली तर द्यावं. ते पेनूला झाले साड्या वाटप.
तुमच्या गावात झालं नाही का?
नाही, आमच्या गावाला नाही, पेनूला झाले.
कोण गेलं नाहीत का पेनूरमधून कोणी तिथनं?
जे गेले पेनूला, आम्ही बघितले साड्या.
हां.
हां, बघितले साड्या.
बर
नुसती जाळी जाळी जाळी, माशी जाळी कशी असते फेक जाळी, तशी जाळी जाळी होती असं आहे.
बर. आता उभं राहायला म्हणतात की निवडणुकीला येतील का निवडून?
मग निवडून येत नाही ती. नाही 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 येत, निवडून येत नाही.
बर बर. मग ढोबळे होते की मग निवडणुकीवर निवडून आलते?
नाही नाही. अहो ते आली त्या टायमाला आली आमदारच्या राजन पाटलाच्या हिशेवर आली, आपण आता येत नसते ती.
हां. बर बर.
नाही. मी
बर, काय नाव काय आपलं?
शंकर मल्हारी काळे.
गाव कुठलं?
पाटकुल.
बर, काय म्हणते, कोणाचा हवा आहे पाटकुल मोहोळमध्ये?
पाटकुल मोहोळमध्ये पहिल्यापासून आमदारच आहे ना राजन पाटील.
बर, कोण आहे आता विद्यमान आमदार कोण आहेत?
यशवंत माने.
आहे का काम त्यांचं चांगलं?
होय, चांगलं आहे काम.
म्हणजे काम चांगलं नाही म्हणते की काय विकास निधी आणला नाही काय नाही.
नाही, चांगलं आहे, सध्या काम चांगलं आहे.
बर.
अडअडचणीला करते ती मदत ही.
बर.
होय.
बर, दुसरं काय अजून काय?
काय नाही बा विशेष.
बर, मग यंदाचा आमदार कोण असावं?
तर काय मालक सांगतील तीच येणार बहुतेक वाटतंय.
आपण ती लोकसभेला 63,000 मतदान गेलते विरोधात, भाजपच्या विरोधात गेलते की महायुतीच्या विरोधात, महाविकास आघाडीला 63,000 मतदान गेले लोकसभेला, खासदार गेला.
आता बघ, नाही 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 गेलं पण ती वेगळं ही वेगळं आहे. हे आमदारकीच आहे, ती लय गावाचं मतदान असतंय.
बर, अहो 63,000 मतदान गेले की विरोधात.
ही जरी गेलं तर पण ही लय गावाचं असतंय मतदान हो, ती गावातलं मोहोळ तालुक्यातलं.
बर, हां, मग आता काय ठरवलंय तुम्ही?
काय आपण आता पहिल्यापासून मालकाला टाकतोय मत, राजन पाटलाला.
बर, मग आता उमेदवार आता यशवंत माने द्यायचं म्हणतील आता.
तीच दिलं तर आपण त्यालाच टाकणार ना.
बर, म्हणताय काय नाव काय?
समाधान सीताराम वाघमोडे.
वाघमोडे. काय करताय तुम्ही?
शेती.
शेती किती एकर आहे?
10 एकर आहे.
10 एकर आहे. ऊसच असेल मग?
ऊस नाही, मका आहे.
मग काय काय? बर, मग आता काय परिस्थिती आहे
2 वर्षे पाऊस नाही. काय सध्याची परिस्थिती काय राजकारणात?
राजकारणाची सांगा. हां,
काय यशवंत माने जरा बरा आहे, नाहीतर राजू खरे.
बर. बर.
ही दोन आहे ती, पण जास्त करून यशवंत मानेचेच चान्सेस जास्त आहे ते.
बर, कामाचा माणूस कोण आहे?
कामाचा माणूस राजन पाटीलच आहे.
का?
काय पहिल्यापासूनच आहे ती, अण्णापासून आहे त्यांच्या,
बर. बर, आहेत का माने आमदारांनी विकास केलाय का?
त्याच्यामुळं केलाय, देते ते आता रस्त्याला सगळीकडेच द्यावं असं काय नाही, प्रत्येकच गावात मिळून रस्त्याची सोय चांगली आहे, पण काही ठिकाणी आहे त्या अडचणी, आता ती थोड्याफार कमी जास्त होणारच आहे ते.
बर, काय काय केलं तरी? बर. हम्म, हम्म, हम्म. पाण्याचा प्रश्न.
सगळंच पाण्याचा प्रश्न सगळीकडेच होता, त्याच्याच एकट्याला यशवंत मानेला म्हणून काय उपयोग नव्हता.
हां. हां हां.
अख्ख्या जिल्ह्याला दुष्काळ होता आणि त्याला एकट्याला बोलून काय फायदा आहे?
बर, आहे का पाणी तर आहे का आता पिण्याचं वगैरे?
पाणी आता भरपूर आहे, आता सध्याला तर काय का अडचण येत नाही यंदा तर.
बर. हां, मग आता यंदाचा आमदार कोण?
पुढं यंदाचा आमदार होईल यशवंत मानेच पुन्हा एक बऱ्या,
बर, बदल नको आहे?
पण बदल काय होत नाही, होत नाही.
होत नाही.